मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी आपल्याला मथुर आणि पुष्पराज एक चांगली अ, गाडी पलताना बघायला भेटली. अ, मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, परिचय द्या ना आपला.
माझं गाव मादळमुठी, इथनं एक पन्नास किलोमीटर आहे.
हं. अ, नाव सांगा ना.
अमित माळी.
अ, दादा, एक महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये ज्या नंदीची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा असतं असं बिंजोडचं बादशाह मथुर आणि आपला पुष्पराज अ, पळाल्याच्या नंतर ना एक संपूर्ण जो जल्लोष असतो गटपास झाल्याच्या नंतर तो एक आनंदाचा क्षण बघायला भेटला.
होय.
तो आनंदाचा क्षण बघून अ, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आन आनंद आपल्याला बघायला भेटला.
होय,
कसं व्यक्त करताय तो आनंद?
सांगू शकत नाही एवढा आनंद झाला मथुरभर पळल्यावर.
हां.
हो, गट चांगल्या स्पीडने निघाला.
अ, दादा दादा बरेचसे अशा म्हणजे गाडा मालकांची बोला किंवा फॅन्स लोकांची देखील अ, इच्छा असते की हा नंदी त्यांच्यासोबत पलावा किंवा ही जोडी पलावी, पण आपला पुष्पराज आणि मथुर पलाला.
होय, बरोबर.
कशा प्रकारे मित्र परिवाराचा आनंद आहे, कशा प्रकारे तुमचा आनंद आहे?
सगळे पोरं खुश आहेत.
हम्म.
पैरा झाल्यापासून सगळे आनंदात होते.
हम्म.
मला काय कोणाला एवढं काय सांगितलं नव्हतं. नंतर जरा मथुर गोट्यावर आल्यावर जरा माहीत झालं सगळ्यांना.
हम्म. अ, दादा, पहिरा झाल्याच्या नंतर पण असं असतं की मधीनच असं वाटत असेल की बघा मथुर अ, सोबत आहे, पण अ, म्हणजे मन अ, मित्र पण बोलत असतील का बाबा नक्की पहिरा झालाय का असं?
हम्म. होय, लय लय टेन्शन. सगळी म्हणायची पैरा आहे का बाबा फिक्स आहे ते. असं कोण काय बोलले की सारखी असे दुखदुख मनाला वाटायची. मग दादाला फोन करा, दादा पैरा आहे का आपला फिक्स?
<laughs>
दादा म्हणाले बिनधास्त राहा, टेन्शन घेऊ नको, आपण असलं काय हे करत नाही, शब्दाचा आपण लय पक्का आहे.
हा. राहुल भाई बद्दल काय सांगाल? कारण की एकदा श- तोंडात ना शब्द गेला ना तर तो शंभर टक्के.
राहुल भाई शंभर टक्के शंभर टक्के. राहुल भाई म्हणले काय अजिबात काळजी करायचं काम नाही, तू बिनधास्त राहा, बैल तुझ्या गोट्यावर येणार, एका जोट्यात शंभर टक्के पळणार.
हा. हम्म.
हो,
अ, दादा, ही गाडी पण ना एकदम मस्त जुलूम पळाली आणि बघायला पण अ, म्हणजे असं वाटलं का हा जेव्हा जेव्हा आदत असते ना गळ्यामध्ये तेव्हा तेव्हा नक्कीच मथुर आणि आदत म्हणजे एक इतिहास अ, घडवून जातात.
गाडी चांगली पळाली. होय होय
आजच्या मैदानाकडे बघता पण तसंच काहीतरी वाटतंय.
होय.
काय बघताय तुम्ही आजच्या मैदानाकडे?
आमच्या काय गुलाल मिळाल्याची अपेक्षा आहे, लय काय नाही.
हम्म. आता सेमी पण पुकारून झालेले आहेत, सेमी बद्दल सांगा ना काय.
होय, झाले झाले. सेमी चार मध्ये आली, आठ नंबर तासावर गाडी.
हम्म.
होय,
हार्ड आहे का सेमी?
सेमी एकदम टॉपचा आहे सेमी, टॉपचा सेमी.
टॉपचा सेमी आहे. अ, नक्कीच. तरी पण अ, बघा अ, चांगला आपला आदत पण चांगला बोलतोय. दादा, अ, नंदी जेव्हा खरेदी केलं तेव्हा खूप साऱ्या चर्चा झाला, थोडीशी चर्चा करूया त्याच्याबद्दल. कारण का जेव्हा जेव्हा म्हणजे असा आदत वयामध्ये आपण खूप जास्त पैसे देतो ना तेव्हा खूप सारे बोलणारे तोंड असतात, त्यांना कशा प्रकारे आज तरी चुप केलंय?
होय, शंभर टक्के आपण असं काय उलट सुलट काय बोलत नाही.
हम्म.
आपण आपल्या कामातनं शंभर टक्के इथनं पुढं पण जाणवून दाखवू की तुमचं बोलणं हे खोटं आहे.
हम्म.
आमचा हुकम्या काय दाखवून देऊ.
दादा, अं, याची फिटनेस आणि याची संपूर्ण शरीर यष्टी बघता काहीतरी वेगळं करेल असं वाटतंय.
हो,
याच्याकडे बघ बघता तुम्हाला त्याचं फ्युचर काय दिसतंय?
फ्युचर यो टॉपमध्ये पळेल, पहिल्या दहा बैलात पळेल.
हम्म. पण दादा असं पण असतं की आपण बघा मोठ्या मोठ्या पैरामध्ये पळायला ना की म्हणजे असं असतं की अं, म्हणजे नंतर येणाऱ्या काळामध्ये कुठून कुठेतरी आराम पण द्यायला लागतं आणि सतत पण पळवून ठेवू जमत नाही कारण
हो हो नाही नाही आम्ही आमची जी टीम आहे आम्ही म्हणजे पूर्ण नियोजनानंच करतो. दहा पंधरा दिवसाच्या गॅपशिवाय वासरू काढत नाही बाहेर.
हम्म. हम्म.
आज एकदम तो अजून लय नाजूक बच्चे तो, फक्त पंधरा सोळा महिन्याचा आहे तो.
हा अं, आज चांगला गट झालाय आणि संपूर्ण बघा संपूर्ण महाराष्ट्राची जनता आज पुष्पराजच्या सोबत पण अं, गोलका घालते, फोटो काढायला येते, एक वेगळा आनंद वाटत असेल.
हो होय होय, फोटो काढाय. होय, आनंद आहे, आनंद आहे.
म्हणजे बघा नेहमीप्रमाणे समजा ठीक आहे आपण नेहमी असतो थोडंफार म्हणजे पण आज मथुरच्या जोडीला होता आणि ती सभोवतालीची ती गर्दी ती बघता काय वाटत?
लय गर्दी, एवढं कधी आमच्या स्वप्नात पण असं वाटलं नाही.
हम्म.
आमच्यावर वासरामुळे आमच्या फोटो काढाय आमच्यावर, तुम्ही मालक आहे का असं फोटो काढले माणसाने.
हा दादा, आणि आता ही एकदा मथुरच्या जोडीला पडल्याच्या नंतर ही चर्चा होतच राहते, मग वासरू पण चर्चेत राहील आणि पैरे पण तुम्हाला टॉपचे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी चांगले चांगले नियोजन आणि चांगले चांगले पैरे, मग पैरे काय बघून तुम्ही कराल आणि कशा प्रकारे कराल?
होय होय होय, मिळते मिळते. काय नाही, आपल्या वासराला वासराच्या स्पीडचा असेल तर शंभर टक्के पायरा करू. आपल्याला काय आत बाहेरचा असा काही विषय नाही, बैल आपला पण बाहेरनं पळतोय,
हम्म. अं, कुठल्या खांदी पलतं?
दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय, आत हो दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी बाहेरनं. मग दादा बघा बाहेरनं पल्ला पलतोय बोलला तर मुंबई बिनजोडला पण एक चांगला वर्चस्व गाजू शकतं.
शंभर टक्के दादा बोललेत माझ्या नियोजनात बिनजोडला आपण पळवू तिकडे.
दादा आपला मथुर जास्तीत जास्त मुंबई बिनजोडला पलतोय, मग बऱ्याचशा वेळेला ना हार झाल्याच्या नंतर प्रश्न उठवले जातात मथुरवरती.
होय,
जर एखाद्या वेळीस समजा राहुलभाईंना पुष्पराजची आपले जर गरज लागली किंवा मुंबई बिनजोडला बोलले एखाद्या दिवशी उतरवाल तर तुमचा काय काय म्हणजे रिस्पॉन्स असेल?
तिथं विचार करायचा काही विषयच नाही.
हा,
बैल हो शंभर टक्के त्यांच्या नियोजनात पळणार, कधीही कधीही फोन करू द्या, शंभर टक्के देणार बैल, लगेच घेऊन जाणार, काय विषय नाही.
जेव्हा इज्जतीचा प्रश्न असेल म्हणजे राहुल दादाच्या धावणीवर आपल्याला बघायला भेटेल आणि त्या त्यावेळेस तुम्ही देखील तिकडे येणार.
शंभर टक्के हो. होय होय
म्हणजे एक मुंबई बिनजोडला देखील आनंदाचा क्षण देण्यासाठी तुमचा पुष्पराज देखील सज्ज आहे.
होय होय होय,
आणि दादा या संपूर्ण महाराष्ट्राच्या महाराष्ट्राची जनता आज येणाऱ्या म्हणजे या जोडीवरती प्रेम करते, आणखी सेमीला देखील खूप सारे शुभेच्छा देते, त्यांचे कशा प्रकारे धन्यवाद करता? कारण का जेव्हा आपण सकाळची व्हिडिओ टाकली ना खूप सारा प्रेम पुष्पराजला आला, मथुर या जोडीसाठी आला आणि कुठेतरी ती जोडी गटपास देखील झाली.
बरोबर.
काय बोला?
असंच प्रेम राहू द्या आमच्यावर.
हम्म.
होय,
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला खूप साऱ्या आणि आज नक्कीच बोलल्याप्रमाणे गुलाल देखील झाला तर आणखी जास्त आनंद येईल.
शंभर टक्के शंभर टक्के.
धन्यवाद दादा.
धन्यवाद साहेब.